भयभीत झालेले गाव. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका घनदाट जंगलाजवळ एक गाव होते. त्या जंगलात एक भयानक दरोडेखोर राहत होता, अंगुलीमाल. तो इतका क्रूर होता की लोक त्याचे नाव ऐकूनही थरथर. अंगुलीमालची पार्श्वभूमी. पण अंगुलीमाल जन्मतः वाईट नव्हता. तो लहानपणी खूप बुद्धिमान आणि नम्र होता. त्याचे खरे नाव होते अहिंसक, म्हणजे जो हिंसा करत नाही. तो आपल्या गुरुकुलात खूप हुशार होता. त्यामुळे इतर शिष्य त्याच्यावर जळू लागले. त्यांनी गुरूंच्या मनात त्याच्याबद्दल शंका निर्माण केली. गुरूंनी रागाच्या भरात त्याला भयानक आज्ञा दिली, तू 1000 माणसांची बोटे आणून दे. गुरूची आज्ञा पूर्ण करण्यासाठी तो जंगलात गेला आणि हळूहळू तो निर्दयी बनत गेला. बुद्धांचा त्या जंगलाकडे प्रवास. एके दिवशी त्या भागातून बुद्ध जात होते. गावकऱ्यांनी त्यांना थांबवले. गावकरी म्हणाले, भगवंत, त्या जंगलात जाऊ नका. अंगुलीमाल तुम्हाला मारून टाकेल. बुद्ध शांतपणे म्हणाले, जो क्रोधात आहे त्याला प्रेमाची गरज आहे. आणि ते एकटेच जंगलाकडे निघाले. जंगलातील भेट. अंगुलीमालने दूरवरून बुद्धांना पाहिले. तो तलवार घेऊन त्यांच्याकडे धावत गेला. पण आश्चर्य, तो जितका वेगाने धावला तरी बुद्ध शांतपणे चालत असूनही त्यांच्यापर्यंत तो पोहोचू शकला नाही. थकून अंगुलीमाल ओरडला, अरे साधू, थांब. बुद्ध शांतपणे म्हणाले, मी थांबलो आहे. अंगुलीमाल, तू थांब. अंगुलीमाल चिडून म्हणाला, तू चालतो आहेस आणि म्हणतोस थांबलो आहेस. बुद्ध म्हणाले, मी हिंसा, द्वेष आणि राग सोडून थांबलो आहे, पण तू अजूनही हिंसेत धावत आहेस.
परिवर्तनाचा क्षण. बुद्धांच्या शब्दांनी अंगुलीमालच्या मनात काहीतरी हलले. कोणीही त्याच्याशी इतक्या शांतपणे बोलले नव्हते. तो विचार करू लागला, मी काय करत आहे? माझं आयुष्य कशासाठी? त्याने तलवार खाली टाकली आणि बुद्धांच्या चरणी नमला. बुद्धांनी त्याला भिक्षू म्हणून स्वीकारले. लोकांचा राग आणि बुद्धांची शिकवण. जेव्हा गावकऱ्यांना कळले की अंगुलीमाल आता भिक्षू झाला आहे, ते संतापले. काही लोकांनी त्याच्यावर दगड फेकले. तो जखमी अवस्थेत बुद्धांकडे आला. बुद्ध म्हणाले, तू पूर्वी जे कर्म केलेस त्याचे फळ तुला भोगावे लागले. पण आता तू योग्य मार्गावर आहेस. अंगुलीमाल शांतपणे सहन करत राहिला. हळूहळू लोकांनी त्याला माफ केले. शिकवण. अंगुलीमाल पूर्णपणे बदलला. तो दयाळू भिक्षू बनला. त्याच्या आयुष्याची कथा सांगते. कोणताही माणूस कायमचा वाईट नसतो. प्रेम आणि शांतता हिंसेपेक्षा शक्तिशाली असतात. योग्य मार्ग दाखवला तर क्रूर मनही बदलू शकते. गोष्टीचा बोध. रागाने नाही तर प्रेमाने.